बर, परमेश्वराला धन्यवाद देऊया की परत एकदा आपल्याला दानियेलच्या पुस्तकाचा अभ्यास करण्यासाठी देवानं ही संधी दिलेली आहे. आतापर्यंत आपण चार अध्याय पाहिलेले आहेत. आता पुढचा जो अध्याय आहे अध्याय पाचवा, हा अध्याय पाचवा अतिशय मोलाचा असा अध्याय आहे, कारण यामध्ये आपल्याला दिसून येईल की कशा प्रकारे बाबेलच्या राज्याचं म्हणजे बाबेल नगरीचा कसा नाश झाला यावरून आपल्याला कळून येईल आणि त्याचं कारण काय आहे हे आपल्याला या अध्यायामध्ये दिसून येईल. अध्याय पाचवा अध्याय तुम्ही उघडा आणि तुमच्या समोर ठेवा आणि त्याचं वाचन करा. थोडक्यात आपण गोष्टी रूपाने पाहूया. बेलशस्सर राजाने पहिलं वचन एक हजार सरदारास मोठी मेजवानी केली. बेलशस्सर राजा यानं त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक मोठी मेजवानी त्यानं ठरवली होती आणि त्या मेजवानीमध्ये हजारो लोक जमा झाले होते. त्या मेजवानीमध्ये राजाने काय केलं की द्राक्षारस म्हणजेच आपण आपल्या शब्दामध्ये आता आपण पाहतो की दारू, द्राक्षारस म्हणजे हा जो द्राक्षारस असायचा त्याचं रूपांतर दारूमध्ये केलेलं असायचं. चांगला प्युअर द्राक्षरस त्याचं दारूत रूपांतर करून ते पित असत. अशा प्रकारे त्याचे जे सरदार जे जमा झाले होते त्या मेजवानीला, त्या मेजवानीमध्ये त्यानं लोकांना द्राक्षरस पाजला म्हणजे दारू पाजली, तर त्यानं स्वतःसुद्धा तो दारू पिलेला होता. अशा प्रकारे हजारो लोक तिथं जमा झाले होते. ही गोष्ट याच्यामध्ये नमूद केलेली आहे. ज्यावेळेस तो द्राक्षरस ते पित होते, अचानक त्याच्या डोक्यामध्ये एक विचार आला ह्या राजाच्या, आणि त्याला आठवलं की तो म्हणाला, तिसरं वचन आपण वाचूया, पाचवा अध्याय.
तेव्हा यरूशलेममधील देवाच्या मंदिराच्या पवित्र स्थानातून आणलेली सोन्याची पात्रे ते घेऊन आले. राजा, त्यांचे सरदार, त्यांची पत्नी व उपपत्नींनीही त्यातून द्राक्षारस प्यायली.
बरोबर, ज्यावेळेस त्याने त्याला आठवण झाली. दुसऱ्या वचनामध्ये आपण पाहतो की नबुखदनेसर राजानं यरूशलेमाच्या मंदिरातून जी सोन्याचे पात्रे आणले आहेत, तो म्हणला की ती घेऊन या, म्हणजे मी, माझे सरदार, माझ्या पत्नी व उपपत्नी त्यास त्यातून द्राक्षरस पिता येईल. अशा प्रकारे त्यानं तो हुकूम काढला आणि लोकांना ते पवित्र पात्र जे होते की जे मंदिरामध्ये त्याचा उपयोग करण्यात येत असे ते पात्र घेऊन याला त्याने सांगितलं आणि त्याच्यामध्ये ते द्राक्षरस पिले किंवा दारू पिले. द्राक्षरस पिऊन त्यानं स्वतःसुद्धा आणि त्याच्या पत्नीला, त्यांच्या बायकांना तसेच इतर सरदारांना देखील त्यानं त्यामध्ये द्राक्षरस प्यायला त्यांनी ते वाढदिवस अशा प्रकारे त्यांनी साजरा केला. आणि मग नंतर आपण पाहतो की ज्यावेळेस तो त्यांचं मेजवानी चालू होती, अचानकपणे एक हात असा आला आणि त्या हाताने भिंतीवर काहीतरी लिहिलं. ते आपण वाचूया. पाचवा अध्याय आणि चोवीस आणि पंचवीस हे वचन आपण वाचूया.
म्हणून त्याने ही हाताची बोट पाठवली व हा लेख लिहिला. हा लिहिलेला लेख असा, मने मने तकेल उफारसीन.
हा, ज्यावेळेस तो दारू पिऊन ते मस्त होते तेव्हा अचानक एक हात असा आला आणि भिंतीवर काहीतरी अक्षर लिहिले आणि ते अक्षर म्हणजे मने मने तकेल उपारसिंग. आणि सव्वीसाव्या वचनात त्याचा अर्थ आपल्याला दिसून येतो. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीसाव्या वचनामध्ये ते आपण वचन वाचूया. सव्वीसावा वाचूया.
याचा अर्थ असा, मने म्हणजे देवाने तुझ्या राज्याचा काल मोजून त्याचा अंत केला आहे.
बरोबर.
तकेल म्हणजे तुला तागडीत तोलले व तू उणा भरलास. अठ्ठावीस.
हा, परस म्हणजे
परेस म्हणजे तुझे राज्य वैभव विभागून मेदी व पारसी यांना दिले आहे.
एक्झॅक्टली म्हणजे त्याचा अर्थ त्याने सांगितला मने मने तकेल उफारसीन. आणि त्याचा अर्थ मने म्हणजे की देवाने तुझ्या राज्याचं काल आता काय केलेलं आहे, मोजलेलं आहे आणि त्यांचा अंत केला आहे. आणि तकेल म्हणजे तुला तागडीत तोलले आहे व त्यात तू उन्हा भरला आहेस. आणि परस म्हणजे तुझे राज्य विभागून मेदी व पारशी यास दिले गेलेले आहेत. अशा प्रकारे त्याच रात्री ह्या राजाचा अंत झाला आणि फार अगदी नाट्यमय रूपाने त्या राजाचा नाश झालेला आहे हे आपण पाहतो. नबुखदनेसर राजानंतर जे राजे सिंहासनारूढ झाले, ज्यास नबुखदनेसर राजा मरण पावला, तो गेला, ते त्याचं राज्य त्यावेळेस गेलं. त्याच्यानंतर दुसरं राज्य राजे आले आणि ते सिंहासनारूढ झाले. तर हा जो राजा होता बेलशस्सर राजा, हा त्याचा नबुखदनेसर राजा त्याचा बाप होता. परंतु नबुखदनेसर राजा जसा नंतर वागला, जसा त्याचा पालट झाला, त्या प्रकारे दुसरे जे राजे असे आले त्यांनी नबुखदनेसर जसा वागला, त्याचा अनुभव जो होता नबुखदनेसरचा, त्यांनी तो फायदा करून घेतला नाही. बाबेल क्रूर आणि छळबाजी छळवादी राज्य बनले. विशेषतः देवाच्या लोकांचा छळ करणारे असं ते राज्य बनले. आणि दानियेलच्या अगोदर दीडशे वर्ष अगोदर देवाने यशया संदेष्टाच्या मार्फत बाबेलच्या कल्पनेपडील दुष्टपणाचे वर्णन केलेले होते. यशयामध्ये बाबेलच्या राज्याविषयी फारच फार वाईट असं वर्णन करण्यात आलेलं होतं. त्याच्या दुष्टतेच्या बाबतीत वर्णन करण्यात आलेलं आहे. व हे बाबेल असे अचानक उद्ध्वस्त होईल ही पद्धत खास अगोदरच सूचित करण्यात आली होती. बाबेल जिंकून घेणाऱ्या राजाचे नावही अगोदर सांगण्यात आलं होतं की कोणता राजा येऊन ह्या बाबेलचा राजाचा नाश करेल, बाबेल नगरी उद्ध्वस्त करेल, त्याचं नाव देखील अगोदरच सांगण्यात आलं होतं. तो कशा पद्धतीनं बाबेल काबीज करेल, त्याची नेमकी पद्धत किंवा रीत काय असेल हे सुद्धा अगोदरच सांगण्यात आलं होतं. हे आपण यशयाच्या एकेचाळीसावा अध्याय दुसरं वचन आपण वाचू शकतो. यशयाचा एकेचाळीसावा अध्याय काढूया आपण, त्याच्यात काही दोन चार वचनं आहेत ते आपण पाहूया. एक्केचाळीस दोन.
ज्यांच्या पावलांना नीतिमत्ता अनुसरते अशांची आठवण उगवतीकडून कोणी केली?
राष्ट्रे त्याला वश होतील असे तो करतो. राज्यांवर त्याची सत्ता बसवतो. तो त्यांना धुळीसारखे त्याच्या तलवारीच्या स्वाधीन करतो व उडणाऱ्या धसक्याप्रमाणे त्यांना त्याच्या धनुष्याच्या स्वाधीन करतो.
म्हणजे अशा प्रकारे अगोदरच भविष्य यशयामध्ये करून ठेवण्यात आलं होतं. तसंच पंचवीसावा अध्याय काढा, पंचेचाळीस आपलं पंचेचाळीसावा अध्याय काढा, फॉर्टी फाईव्ह चॅप्टर आणि अकरावं वचन.
इस्राएलाचा निर्माणकर्ता पवित्र प्रभू परमेश्वर म्हणतो, होणाऱ्या गोष्टींविषयी मला कोण विचारणार? माझे पुत्र व माझ्या हाताचे कृत्य ही पहा, असे मला कोण सांगणार?
बरोबर, म्हणजे देव अगोदरच भविष्य करून ठेवतो. यशयामध्ये अगोदरच भविष्य करून ठेवलं होतं की एक राजा येईल आणि तो बाबेल नगरी उद्ध्वस्त करेल, हे अगोदरच भविष्य करून ठेवलं होतं. ज्यावेळेस मेजवानी चालली होती आणि राजाला राजाने ते हात पाहिला आणि जे लिखाण लिहिण्यात आलं होतं, मने मने तकेल उपारसीन, की आजच तुझ्या राज्याचा पाडा होणार आहे, आजच तुझं राज्य उद्ध्वस्त होणार आहे. आणि अशा प्रकारे त्याच रात्री जेव्हा बेलशस्सर राजा व त्याचे अधिकारी अधार्मिकपणे स्वर्गीच्या देवावर देवाविरुद्ध टेंबा मिरवीत होती, तेव्हा पारसी कोरेशाने फरात नदी आटवली आणि ही नदी शहराच्या फाटकाखालून वाहत असे. जी नदी होती फरात नदी, ही नदी बाबेलच्या नगरीच्या मध्ये आतून ती वाहत होती. अशी योजना नदीच्या बाबतीत केली होती. म्हणजे ती नदी एक पितळेचं फाटक तयार करण्यात आलं होतं आणि दिवसा ही हे फाटक उघडं करण्यात येतं येत असं आणि त्या त्यामुळं पाणी नगरीमध्ये वाहत होतं आणि ह्या नगरीतून वाहत असलेली जी नदी त्याच्यामुळं नगरीला खूप फायदा होत असे. म्हणजे पीक पाणी सर्व काही या नगरीला मिळत असे. म्हणजे ही नदी या नगरीकरिता फारच फार उपयोगाची अशी होती ही फरात नदी. तशीच तशी योजना त्यानं ती केली होती. आणि रात्रीच्या वेळेस कोणी शत्रू तिथून येऊ नये त्या बाजूने, म्हणून तिचे जे फाटक असायचे रात्रीच्या वेळी ते बंद करत असे. म्हणजे पाणी ह्या बाजूला एका बाजूला पाणी होत असे आणि आतलं पाणी आतच राहत असे, तिथून मग कोणी जाऊ शकत नसे. अशा प्रकारे त्याची रचना त्या नदीची केली होती. तेव्हा कोणीही शत्रू तिथून जाऊ शकत नव्हता, अशा त्या नदीच्या बाबतीमध्ये केलं होतं. परंतु हा जो कोरेश राजा याच्या बाबतीमध्ये दीडशे वर्ष अगोदर देवाने भविष्य करून ठेवलं होतं की तो राजा येऊन ह्या नगरीचा नाश करेल, आणि एक्झॅक्टली त्याचप्रमाणे घडलं. त्या रात्रीची मेजवानी चालली होती, त्याच रात्री इकडं कोरेश राजा त्याचे सैनिक घेऊन नगरीला त्याने वेढा घातला होता. आणि वेढा घातल्यानंतर जे बुरुजावर जे शिपाई होते, जे रक्षक होते, ते पाहत होते की अनेक कोरेश राजाचे सैन्य त्यांनी वेढा घातलेला होता. ते पाहत होते वरून आणि हसत सुद्धा होते की हे किती वेडे लोक की आम्हाला वेढा ते घालत आहेत, काहीच करू शकणार नाहीत, कोणीही आमच्या राज्यावर स्वारी करू शकत नाही, हल्ला करू शकत नाही. कारण मोठमोठे बुरुज होते, मोठमोठे तट होते, भिंती बांधलेल्या होत्या राजानं, आणि शिवाय नदी होती, त्या नदीतून कोणी येऊ शकत नव्हतं. अशा प्रकारे त्यांना तो गर्व होता की काहीच कोणीच हल्ला करू शकणार नाही. परंतु ज्यावेळेस योग्य वेळ येते ते सर्व घटना घडून आल्याशिवाय राहत नाही, कारण परमेश्वराने ते अगोदरच भविष्य करून ठेवलं होतं. राजांनी, कोरेश राजाने काय केलं होतं की आजूबाजूला मोठमोठे खड्डे त्याने तयार केले होते. सगळीकडं आजूबाजूला, नगरीच्या आजूबाजूला त्याने खड्डे तयार करत होते आणि ते काम त्याचे सैनिक रात्रंदिवस करत होते. आणि हे वरून बुरुजावरून आणि भिंतीवरून, त्या तटांवरून हे बाबेली जे संरक्षक होते ते सर्व पाहत होते, परंतु त्यांना काहीच कळत नव्हतं की हे काय करत आहेत. तर उलट ते हसत असायचे की हे वेडे लोक हे असे कसे खड्डे खंदत आहेत आजूबाजूला, त्याचं त्यांना काहीच कळालं नाही. परंतु नंतर आपण पाहतो की ज्यावेळेस त्या रात्री कोरेश राजा स्वारी स्वारी करायला त्याच्यावर हल्ला करायला तो तयार झाला, त्याच रात्री त्याने काय केलं, कोरेश राजानं अचानकपणे त्याने पाहिलं की दरवाजा उघडा आहे. जो नेहमी रात्रीचा दरवाजा बंद करायचा असे तो पितळी दरवाजा, परंतु त्याच दिवशी अचानकपणे तो उघडा त्यांना दिसला. याचं कारण काय की जे संरक्षक होते, जे पहारा देत होते, ते सुद्धा दारू प्यालेले होते, ते सुद्धा दंग दंगा मस्ती करत होते आणि त्यामध्ये ते विसरून गेले ते दार बंद करण्याचं, ते फाटकं बंद करण्याचं ते विसरून गेले, ते तसंच राहिलं. तोच तीच संधी कोरेश राजानं पाहिली आणि त्यानं काय केलं, ती जी नदी जी होती ते नदीचं पाणी वळवलं आणि त्या नदीचं पाणी जेवढे खड्डे त्याने तयार केले होते ते खड्डे त्या नदीच्या पाण्याने ते भरून गेले आणि रस्ता कोरडा झाला. रस्ता कोरडा झाल्यामुळं त्याच रात्री कोरेश राजानं त्याचं सैन्य घेऊन त्यावर हल्ला केला आणि असा काय हल्ला केला की संपूर्ण बाबेल नगरी उद्ध्वस्त करण्यात आली. त्याच दिवशी त्याच रात्री त्या राजाचा सुद्धा आणि इतर सर्व सरदारांचा सुद्धा सर्वांचा नाश झाला. अशा प्रकारे कोरेश राजानं ते राज्य त्यांच्यापासून घेतलं. अशा प्रकारे बाबेलच्या नगरीचा नाश झालेला आहे. आता कोरेश राजा म्हणजे हे मेदी पारशी यांचं ते राज्य होतं. म्हणजे बाबेलच्या नंतर जे राज्य आलं मेदी पारशीचं तेच ते राज्य होतं. अशा प्रकारे त्या नगरीचा नाश झाला. तेव्हा आपण ह्या अध्यायामध्ये काय पाहतो की देवाच्या विरोधात ज्यावेळेस या राजानं सर्व काही विशेष करून जे जे सोन्याचे जे पात्र होते, जे पवित्र भांडे होते, पात्र होते की ज्यामध्ये पवित्र स्थानामध्ये मंदिरामध्ये जे विधी होत होते त्याच्याकरता त्याचा वापर केला जात असायचा, ते त्यानं पात्र आणून ते त्याने ते विटाळले, त्याच्यामध्ये ते दारू प्याले आणि दंगामस्ती त्याने ते केले. म्हणजे हा होता पापाचा कळस. याचाच अर्थ असा झाला की त्याच्या पापाचा घडा पूर्ण भरला गेला. म्हणून त्याचे अक्षर जे आपण वाचले, मने मने ते केलं उफारसिंग, त्या रात्री त्याच्या पापाचा घडा भरला गेला आणि त्याचा त्या राज्याचा, त्या राजाचा आणि त्या संपूर्ण नगरीचा, राज्याचा त्याच रात्री नाश झाला. तेव्हा बेलशस्सर राजा व त्याचे अधिकारी अधार्मिकपणे स्वर्गीच्या देवाविरुद्ध टेंभा मिरवत होते. तेव्हा पारसी कोरेशाने फरात नदी आटविली. आता तुम्हाला मी सांगितलं कशी ते आटवलं, त्याचं पाणी वळवलं गेलं आणि जे खड्डे त्याने तयार केले होते त्या खड्ड्यांमध्ये ते सर्व पाणी भरून गेलं आणि रस्ता मोकळा झाला. ही नदी शहराच्या फाटकाखालून वाहत असे, त्याने तिचे पाणी दुसरीकडे वळवले. मग नदीच्या कोरड्या पडलेल्या पात्रावरून त्याने त्याचे सैन्य चटकन शहरात घुसविले व विशेष प्रतिकार न होता शहर काबीज करून त्याने घेतलं. त्याच रात्री त्या शहराचा नाश झाला. पुरातनकालीन बाबेलला या नाट्यमय पद्धतीनं उद्ध्वस्त करण्यात आले. हे चित्र प्रगटीकरणाच्या पुस्तकात उदाहरणादाखल वापरले आहे की तदनुसार आधुनिक धर्मभ्रष्ट ख्रिस्ती व्यवस्थापनांवर म्हणजे पंथ व उपपंथ वेगाने न्यायदंड पडेल. ह्या धर्मभ्रष्ट ख्रिस्ती बांधवांना चिन्हरूपात बाबेल हे नाव दिले गेले आहे. तसेच पूर्वेकडून एक फारच अधिक महान राजा प्रत्यक्ष ख्रिस्त स्वतः ह्या बाबेलची म्हणजे फरात नदी आटवील व या भयंकर जुलमी सत्तेपासून त्याच्या लोकांची सुटका करेल. आपल्याला हे समजण्याकरता अधिक माहिती मिळण्याकरता प्रगटीकरणाचा सोळावा अध्याय बारावं वचन, सतरावा अध्याय एक ते पाच ही वचनं, तसंच अठरावा अध्याय आठ ते चोवीस वचनं हे तुम्ही नंतर वाचू शकता. यामध्ये फरात नदीच्या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती दिल्या गेलेली आहे की कशा प्रकारे फरात नदी आटवल्या जाईल आणि पूर्वेकडून येणारा जो राजा आहे तो राजा म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त, त्याचं राज्य कसं येणार हे आपल्याला या वचनांमध्ये दाखवून दिलेलं आहे. इथं हा पाच पाचवा अध्याय संपतो.